तर फायनल मित्रांनो जे आहे ते आपल्याला आता औषध पाजायचं, तुम्हाला सकाळी सांगितलं जे स्पेशल आपला व्हिडिओ होणार आहे त्यातलं तुम्ही बघू शकता आपलं औषध पाजायचं आहे. तर बघू शकता हे जे आहे ते फास्ट लिव्हचं औषध जे आहे ते तुम्ही बघू शकता. त्यातले जे आतले हॉर्मोन हे जे आहे ते आपण जे कोकऱ्यांची वाढ आहे त्या होण्यासाठी जर हे औषध पाजणार आहे मित्रांनो. आपल्या मोर्चा तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला मी सांगेल किती पाजायचं आहे काय, तर ती संपूर्ण तुम्ही व्हिडिओ पहा, तुम्हाला मी नक्की सांगेल. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे जे औषध आहे ह्याची जी प्राईज आहे तर तुम्ही ती बघू शकता. बघू शकता याची खाली प्राईज आहे तीनशे ऐंशी रुपये प्राईज आहे. याची जी एक्सपायर डेट आहे ती दिलेली नाही, पण एक्सपायर डेट ह्याची एक तीन ते सहा महिन्यात एक्सपायर डेट असते ह्याची. ते आत्ता आपण आणले, माग एकदा टॉनिक पाजलेलं, त्याचबरोबर आता एकदा पाजायचं आहे. आणि त्याचसोबत एक जामीन आणि खतरनाक असं औषध पाजायचं, तुम्ही बघू शकता. सुकूसंत्रा ही औषध नाही मित्रांनो, ही दारू आहे. ही पाजायची आहे आपल्याला. ही कशासाठी पाजायची तर ते तुम्हाला मी पुढे सांगतो. तर तुम्ही जे आहे तो व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला कळेलच ही जी आहे ती कशासाठी पाजायची, ही दोन्ही जे आहे ते कशासाठी पाजायचे आहे आणि हे पाजल्यानंतर तुम्हाला कोणता इफेक्ट भेटेल ते मी तुम्हाला दावणार आहे. तुम्हाला मी काय काय लाईव्ह प्रूफ बी दावेल की बाबा ही पाजल्यानंतर त्यांचं इफेक्ट कसा झाला त्याच्यावरती किंवा काय झालं, हे सगळं डिटेल्समध्ये आपण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तुम्हाला सांगायचं होतं की हे जे औषध आहे ते किती पाजायचं. तर मित्रांनो हे जे औषध आहे ते तुम्हाला मेडिकलमध्ये अवेलेबल भेटेल. ह्या औषधाचं नाव आहे लिव्ह फास्ट. तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती लिहिलेलं पाहिजे तुम्ही, किंवा ह्याचा स्क्रीनशॉट किंवा काय काढून हे कॅन जे आहे ते अर्धा लिटरचं असतं. तुम्हाला मोठं पाहिजे असतं मोठं असतं, यापेक्षा बारीक नसतं मित्रांनो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे आहे ह्याच्यावर काही डिटेल्स दिले आहेत तर तुम्ही वाचू बघू शकता. ह्या भरपूर काही डिटेल्स लिहिले आहेत, काय काय दिले आहे, कसं पाजायचं ते सर्व दिलेलं आहे. तर वर ह्याच्यावर आपल्याला लिहून बी देतात की किती पाजायचं, कोणत्याला किती पाजायचं ते. आणि त्याचप्रमाणे आपल्याकडं हा जो पंप आहे ह्या पंपाच्या साहाय्याने आपल्याला जे आहे ते पाजायचं आहे. आणि त्याचसोबत ही दारू जी आहे ती आपल्याला थोडी थोडी पाजायची आहे काही ह्या मोठ्या पंपाच्या साहाय्याने. त्यासाठी हा छोटा पंप आहे, ह्या पंपाच्या साहाय्याने जे सुख संत्रा दारू आहे ती पाजायची आहे. आणि त्याचा लाईव्ह ग्रुप ती कशासाठी पाजायची मित्रांनो, ही जी आहे ती कोकरे जरा खोकला त्यांना आला आहे थोडा, त्यासाठी जी आहे ती ही आपल्याला थोडी थोडी पाजायची आहे. किती तर एक लई नाही, एक पाच पाच सहा सहा मिली पाजायची आहे. आणि ही जी टॉनिक आहे ते तुम्ही मित्रांनो दहा दहा मिली पाजू शकता. बघू शकता ह्याच्यावर लिहिले मग बारा मिली मोठ्यांसाठी आणि छोट्यांसाठी पाच मिली. हे आपले आता ही जा लहान राहिले नाहीत, लहान नसल्यामुळे आपल्याला मोठे बी नाहीत लई, त्यामुळे दहा मिली सरासरी पाजायचं आहे. तर तुम्हाला मी कसं पाजायचं, हे पंप जे आहे तो बघू शकतो मी. अशा प्रकारे हा पंप जे आहे तो एकदम वीस मिलीचा आहे. ह्यात बघू शकता दहाचा आकडा तुम्ही, इतक्या आपल्याला दहा मिली पाजायचं आहे. ही जी दारू आहे ही तुम्ही फक्त जर कोकले तू कोकरं तुमचे ठसकत असतील किंवा त्याला काय दुसरा प्रॉब्लेम ठसका किंवा खोकला वगैरे असेल तर तुम्ही पाजू शकता. हे तुम्हाला माहिती आहे कुठं भेटतं, त्याचं काही सांगायची गरज नाही आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ही जे मागच्या वेळेस बी पाजलेली थोडी राहिली आता ही बी पाजून घ्यायची. ही लय पाजायची नाही मित्रांनो, ह्याचा बॅड इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळे ह्याची प्रमाणातच पा लिमिटमध्येच पाहायचे आहे. दोन ते एक चार ते पाच मिलीच पाजायची आहे. लय पाच मिली जास्त होईल, कमीत कमी तीन दोन ते तीन मिली पाजायचं आहे. बघू शकता का एवढं एवढं इतक्या पाजा एवढं पाजू शकता तुम्ही. जास्त पाजायचं नाही, त्याचा बॅड इफेक्ट होऊ शकतो किंवा त्या तुमचं जे बकरा आहे त्याला इजा होऊ शकते. त्यामुळे जास्तही पाजायचं नाही, थोडं लिमिटमध्ये पाजायचं आहे. आणि जे आहे ते खोकलाचं प्रमाण जे आहे ते कमी होतं किंवा खोकला त्यांचा जातो. तर अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला पाजायचं आहे. तर ते आपण तुम्हाला जाऊ ह्यामध्ये आज जे आहे ते आपलं लाल लाल कलरचं औषध आहे. हे औषध आहे तुम्ही बघू शकता चित्रावर तुम्हाला दिसत असले की कशावरती चालतं, ह्यावर तुम्ही यूज करू शकता. आणि हे कशाला यूज करता ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही. खतरनाक आहे मित्रांनो, सांडलेलं दिसत आहेत असो. तर मित्रांनो हे जे औषध आहे ते आपल्याला पाजायचं आहे आणि ते तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दावेलच की त्याचा बॅड इफेक्ट काय होतो किंवा चांगला त्याचा त्या ह्याच्या ही ती दोन्ही जर पाजली तुम्ही जे योग्य टायमिंगला तर तुम्हाला त्याचा इफेक्ट कसा भेटेल ते तुम्हाला मी नक्कीच व्हिडिओमध्ये सांगेल. तर चला मित्रांनो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला हे सांगण्यासाठी मी व्हिडिओ केला की हे जे औषध आहे ते आपल्याला किती पाजायचं किंवा कसं पाजायचं. आणि ह्या औषधाचा इफेक्ट म्हणजे मित्रांनो काय होतं, जे तुमचे कोकरे असतील त्यांची तब्येत आणि हाडवाढीसाठी हे जे औषध आहे ते पाजलं जातं आणि हे तुम्हाला सांगितलं कशासाठी पाजायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे औषध आहे ते तुम्हाला मेडिकलमध्ये अवेलेबल आहेत, काही लय मागणं आहेत. तीनशे चारशे बकऱ्याचं तीनशे चारशे रुपयाचं आहे आणि शंभर बकरी श एक हजार लिटरचं, त्यामुळे शंभर बकरी ह्यात आरामात होऊ शकतात, काय प्रॉब्लेम नाही आहे. चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल Akshay Thombare.